चहा घेणार ना तुम्ही? ओके. पाणी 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 पाणी. ओ ओ ओ ओ. मी आता काय केलेलं आहे तुम्हाला सांगते. तर मी आता या पिपात पाणी घातलेलं आहे मस्तपैकी. चला, हुश, चला आता मस्त चहा करून पिऊया. आज आता पाणी येणार आहे 5 दिवसानंतर, त्याची तयारी चालू आहे. पिपात वगैरे पाणी घालून घेतलं, मोटरवर चढवून घेतली, आता खालच्या हौदात पाणी पडेल. तुम्हाला मी म्हटलं ना की आम्ही पाणी उकळून पितो, तर आता हे काल रात्री उकळलेलं पाणी आहे, हे गार झालेलं आहे. आता हे आपण इथे ओतून ठेवणार आहोत आणि पुन्हा आता हे पाणी उकळायला ठेवून देऊ. आता चला, पाणी उकळायला ठेवलेलं आहे, चहाही उकळायला ठेवलेला आहे. हे सगळं बघताय ना, कमाळ कमाळ गुलाल. तर तुम्हाला एक सांगायचं होतं की तुम्ही म्हणता ना पाण्याचा प्रॉब्लेम, मतदान जपून करा, हा ग्लोबल प्रॉब्लेम आहे, सगळ्या जगात हा प्रॉब्लेम आहे पाण्याचा. तुम्ही म्हणता काय हे बेसिक गोष्टी भारतात नाहीत, असं कोणीतरी भारताबाहेरच्या पूर्वीच्या इंडियन व्यक्तींनी लिहिलेलं आहे. तिकडे खूप सगळं छान छान आहे असं मला लिहिलेलं आहे त्यांनी, ते असं मोठा निबंध लिहिलेला आहे. मी काय ऐकणार होय हो, मला काय द्राक्ष आंबट बिंबट नाहीत, आमचे पण तिकडंच आहेत सगळी. <laughs> आणि मी ऑलरेडी खूप हिंडून आलेली आहे बाहेर, 11 देश, तेही स्कॉलरशिपवर, त्यामुळे मला त्यातलं काही नाविन्य नाही आहे. पण तरीही तुम्हाला सांगते की ज्यांनी लिहिलेलं आहे ना की भारतामध्ये बेसिक गोष्टीसुद्धा नाहीत, बाहेर काय बेसिक गोष्टी नाही आहेत माहिती आहे? माणूसच नाही आहे, हेल्पर्स नाही आहेत, प्रचंड एकटेपणा आहे. तुम्हीच तुमची लोकं सगळी मित्र मैत्रिणी सगळे एकत्र होता, एकत्र राहता.
तिथे पुन्हा तुम्ही भारतीयच बनून राहता, काहीच प्रश्न, छानच आहे उलट ते. पण तुम्हाला एक सांगते की तुम्ही इथे जे सगळ्यांना म्हणता ना की भारतामध्ये हे नाही, ते नाही, ते नाही, तुम्हाला एक सांगते, भारतात माणुसकी आहे, भरपूर माणसं आहेत, भरपूर सूर्यप्रकाश आहे, तुम्ही कुठेही बाहेर जाऊ शकता. जरा बाहेर पडला तर ऑटो आहे, कॅब आहे, ढीगभर निरनिराळ्या वाहतुकीची साधनं आहेत. म्हातारा असू दे, कसंही असू दे, तुम्हाला कसला प्रॉब्लेम नाही. एक फोन केला की माणसं येतात, ते सुद्धा खूप चिपेस्ट रेटवर, म्हणजे स्वस्तात. तुम्हाला कुठे जायचं असेल तर तुम्हाला प्रचंड म्हणजे प्रचंड सुखसोयी आहेत. तुम्हाला हिंडायला फिरायला नवराच सोबत पाहिजे सारखं असं तसं काही नाही. इथं केअर सेंटर्स आहेत, लहान मुलांसाठी आहेत, म्हाताऱ्यांच्यासाठी आहेत. हॉस्पिटल व्यवस्था प्रचंड प्रचंड आहे, कोपऱ्या कोपऱ्याला डॉक्टर्स आहेत, रात्री अपरात्री डॉक्टर्स आहेत. तुम्हाला आजारी पडला तर टेन्शन नाही, औषधं मिळण्याचं टेन्शन नाही, कुठे बाहेर जाण्याचं टेन्शन नाही. त्यामुळे खूप छान, खूप छान आहे इथं. तर ज्यांनी लिहिलं होतं की भारतामध्ये बेसिक गोष्टी नाहीत, तर भारतात सगळंच आहे, काय नाही असं नाही. कपडे लत्ते, रंग, सगळ्या सगळ्या गोष्टी खूप छान आहेत. रंगीत आहे आमचा भारत. म्हणजे फक्त एक चॉकलेटी, एक काळा, एक ग्रे आणि एक ऑफ व्हाईट असे चारच रंग असतात बाहेर परदेशात, कारण थंडी आहे हो, ते तेवढेच कपडे घालायचे. आमच्याकडे कपड्याची विविधता आहे, सण वार परंपरा आहेत, काय नाही आमच्याकडे. उगाचच आमच्या लोकांना की नाही, भारतीय लोकांना तक्रार करायची एक सवय आहे प्रत्येक गोष्टीत, त्यामुळे ते तक्रार करत असतात, पण त्या तक्रारीला शून्य अर्थ असतो. आमच्याकडे हे नाही, आमच्याकडे ते नाही, आमच्याकडे येऊ नाही, आमच्याकडे जाऊ नाही. कोणतरी आज एकानं लिहिलं आहे, आमच्याकडे बेरोजगारी आहे, आमच्याकडे महागाई आहे, येऊ आहे आणि तेऊ आहे. जरा घरातनं बाहेर पडा म्हणजे सगळं कळतंय, चार कामं हाताला मिळतात. तुम्ही नुसतं घरात बसणार, पायावर पाय टाकून, तुमचं शिक्षण झालंय म्हणून मग तुम्हाला कसं रोजगार मिळणार. तेच आमची बाहेर जातात ना माणसं तिकडं, तेव्हा हमाली कामं सुद्धा करतात, काय वाटेल ते कामं करतात. त्याला चांगले शब्द असतात, लोडिंग अनलोडिंग. आणि तुम्हाला माहिती आहे ना, बहुतेक ऑलमोस्ट सर्व नट्यांचे, सेलिब्रिटींचे, ॲक्ट्रेसेसचे नवरे हे परदेशात असतात सुरुवातीला, तिकडे ते शेफ असतात.
आणि मग त्याच्यानंतर मग ते इकडे इंडियात येतात 2-3 वर्षानंतर आणि सांगतात की आमच्या मुलांच्यासाठी आम्ही आलो, कारण म्हणजे थोडक्यात इथे शिक्षण बेस्ट आहे म्हणून तुम्ही इकडे आलात, तुम्हाला तुमची मुलं इथे वाढवायची आहेत. तर मस्त. तर म्हणून मला असं सांगायचं, आमच्यात आता आजोबा एवढे जोरजोरात बोलायलेत ना, तर काय ऐकूच येईना. तर ठीक आहे, आपण नंतर परत कंटिन्यू करूया, थांबा. आज तुम्हाला दाखवते हे. तर इथे हे कमळ, आता कमळ फुललेलं आहे आणि इथेही मी अशी रांगोळी ठेवत असते दारात, बरं का. अशा या कायम दारात रांगोळ्या ठेवायच्या, वेगळ्या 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 वेगळ्या, म्हणजे ते आणि हे स्टिकर तुम्ही म्हणाल की काय नाही, दारात लावू शकतो आपण, चिकटवू शकतो. एकदा स्टिकर चिकटवले की नाही निघत नाहीत आणि खाली डाग पडतात, म्हणून मग मला हे आवडतं असं. आजही लावा स्टिकर, उद्या दुसरं लावा. तर ही माझी दारातली रांगोळी. तर ह्या दारातल्या रांगोळीला इथे आता नंतर आपण उदबत्ती लावणार आहोत. तिथं संध्याकाळी आपण दिवा लावतो. या गोष्टी मी तुम्हाला का दाखवलं, तर तुम्ही तुळशी कट्ट्याच्या जवळ हे असं नेऊन ठेवू शकता किंवा दारात सुद्धा हे असं ठेवू शकता, घरातल्या देवासमोर सुद्धा हे असं ठेवू शकता, कारण हे चिकटवायचं म्हणजे कायमचं होतं आणि खाली डाग पडतात. बघा बरं, मी या ठिकाणी पूर्वी चिकटवलं होतं, पण मग मी आता ह्या वर्षी चिकटवलंच नाही. हे असंच इथं या बाजूचं आत्ता निघालं ते लावून टाकते इकडं, पण हे असं वरनंच चिकटवलंय मी, कारण खाली चिकटवलं ना की हे असे डाग पडतात. मात्र काय केलंय माहिती का, मी असं दारामध्येच या अशा पट्ट्या लावून टाकलेल्या आहेत, उंबऱ्या पट्ट्या म्हणतात त्याला, त्या अशा दारातच लावलेल्या आहेत रांगोळी पट्ट्या, अशा विकत मिळतात ह्या. आणि जेव्हा फरशी घालायची त्यावेळेला घालून घेतलेल्या आहेत सगळीकडं. हे बघा इथं एक घातलं, हे बघा इथे पण अशी उंबरापट्टी टाकलेली आहे, सगळ्या दारामध्ये टाकलेत मी. इथे सुद्धा ही उंबरापट्टी टाकलेली. आणि जेव्हा उंबरापट्टी टाकत होते की नाही, मी टाकायला सांगितली ना, तेव्हा तो कॉन्ट्रॅक्टर म्हटला ही निघेल तुटेल पाय जाऊन जाऊन. आता 20 वर्ष झाली काही झालेलं नाही आहे याला. चला, विजय झालेला आहे. हे कसं पसारा टाकून गेलेले आहेत आमच्या मावशी. आता हे सगळं मी स्वच्छ करणार, स्वच्छ नाही व्यवस्थित जागेला ठेवणार. गडबडीत त्या तसंच टाकाटाकी करून जातात. आता ह्याला वरती चिमटे लावायचे, हे सर्व काम आमचं. सकाळ सकाळी उन्हामध्ये किती सुंदर वाटतंय, हो का नाही? मस्त वाटतं, मला तर फार आवडतं. उन्हात एकदा बागेमध्ये येऊन गेलं की नाही, फर्स्ट क्लास. आणि तुम्हाला सांगत असते ना मी नेहमी, दाखवते थांबा. हे पहा, मी तुम्हाला म्हणते की नेहमी सगळीकडनं अशा ह्या गोळा करून आणते, जिथं रस्त्याला पडल्या असतील तिथं कचऱ्यात वगैरे त्या गोळा करून आणते, स्वच्छ धुवून ठेवते आणि मग चांगल्या ठिकाणी नेऊन लावते, देवळांमध्ये वगैरे पाच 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 नेऊन लावते मी चांगल्या देवळांमध्ये, की जिथं कचऱ्यात टाकलं जाणार नाही. हे बघा, हे असे स्वच्छ हे सगळे धुवून ठेवलेले आहेत दिवे. चांगलं का वाईट तुम्हीच मला सांगा.
विमानं तर काय जायला लागलेत बाबा. दिसलं काय विमान? दिसलं. काय विमानं जायला लागलेत. झाडांना सुद्धा ना वाळतात, झाडांना सुद्धा पाणी घालावंच लागतं. थोडं थोडं घालावं लागतं थंडीत, पण पाणी पाणी हे पाहिजेच झाडाला घालायला, कितीही म्हणा तुम्ही. हे बघा तुळस तर किती छान आली. हे इथं आमच्या चुक्का चुक्कांना खायला घालायला लागतंय ना, पाणी घालायला लागतंय. सगळं संपवतात बघा, इथं ठेवलेलं असते खायला, सगळं संपवतात. रोज घालायचंच पाणी. तुळशीचा महिमा असे बहु थोर, पूजा करा निरंतर, तुळशीचा महिमा असे बहु थोर. तुळशीला जो घाली पाणी, पापे त्याची जाती धुवोनी. तुळशीला जो घाली पाणी, पापे त्याची जाती धुवोनी. तुळशीचा महिमा असे बहु थोर, पूजा करा निरंतर. चला, समोरच्या वहिनींचा फोन आलाय, कोणतरी ब्लाऊजवाला आलाय तिथं ब्लाऊज विकायला. चला जाऊन येऊया आता.
दुसरं कलर बघतो म्हणाले, बसतात व्यवस्थित.
सगळे छान बसायला लागलेत, घ्या. मस्त एकदम छान बसलाय, मोठे हात आहेत आणि असा बनियनसारखा घालायचा आहे आणि एकदम छान बसलाय. बघा बरं, छान बसलाय, मस्त मस्त. थांबा, आणि पण दोन जाऊन घेते त्याच्याकडे, त्याला थांबवलंय बाहेर. हे दोन घेतलेले आहेत, आता ते घातल्यावर दाखवते. घरात बसून खरेदी, 150 रुपयाला एक. छान वाटतोय हा, आवडला मला. हा एक ब्लाऊज घेतला बघा, एकूण 3 घेतले. हा एक ब्लाऊज घेतला. ही तासपा साडी माझी, एम्ब्रॉयडरी माझ्या मैत्रिणीनं मला करून दिली होती. हे बघा किती छान आहे, खूप मस्त एम्ब्रॉयडरी केलेली आहे तिनं.
आज मी इथं काय माहिती आहे का, कारण की काकांचा TV चालू आहे, न्यूज चॅनल, हे बघ तासपा साडी. आणि आज या ब्लाऊजसाठी म्हणून ही तासपा साडी खास शोधून काढली, खूप वर्षापूर्वीची, माझ्या मते 93-94 सालची आहे ही. म्हणजे बघा 24 आणि 10 34 वर्षामागची ही साडी. आणि हे एक ब्लाऊज घेतलं असं. तर एकूण अशी 3 ब्लाऊजची खरेदी झालेली आहे. आणि तुम्हाला जर का आता अशी ब्लाउजेस मिळाली तर नक्की घ्या. 150 रुपयाला एक प्रमाण दिलं, सांगताना सांगितलं 500, दिलं 150, आणि 150ला तो अगदी आरामात देतोय. आमच्याच इथे जवळजवळ कॉलनीत त्याची 25-30 खपली, प्रत्येकीनं 2-3 2-3 घेतली आणि अतिशय कम्फर्टेबल आहेत. आम्ही डबल एक्सेल घेतलं, एक्सेल आहे, एल आहे, तर खूप कम्फर्टेबल आहेत आणि असं खूपच म्हणजे एकदम छान आहे. आणि कापड पण मस्त, कॉटन टाईपच आहे, होजियरी टाईप आहे, पण मस्त आहे कापड. तर जरूर जरूर ह्या वर्षी ही ब्लाउजेस नवीन आलेली आहेत तर जरूर घ्या. टोचकी नाही आहेत, याला आतमध्ये अस्तर नाही आहे आणि भरपूर डिझाईन्स आहेत, भरपूर डिझाईन्स आहेत. यावर्षी आता ही ब्लाउजेस घ्या, शिवायचा प्रॉब्लेम नाही, म्हणजे फिटिंगला छान बसतात आणि 150 रुपये लाईक, काय हरकत आहे. 150 रुपये तशी तर शिलाई देतो आपण. तुमच्यापैकी जे म्हणतात ना की ब्लाऊजला फार शिलाई पडते, ब्लाऊज लवकर येत नाही, फिटिंगला होत नाही, किंवा तर अशांच्यासाठी हे बघा, हे ब्लाऊज एकदम फिटिंगला फर्स्ट क्लास, मस्त ब्लाऊज.